नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण मुरमुऱ्यापासून अगदी वेगळ्या पद्धतीने चटपटीत आणि अगदी टेस्टी असा चिवडा बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपा आणि खायला अगदी कुरकुरीत असा हा चिवडा अगदी झटपट बनतो. चला तर पाहूया. मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी 400 ग्रॅम मुरमुरे घेतले. मुरमुरे चाळणीने चाळून घेतले, त्यामुळे त्यातील काही बारीक कचरा असेल तर तो निघून जातो. मुरमुऱ्यामध्ये काही साळी असतात, त्याही आपण काढून घ्यायच्या. इथे मी एका भांड्यामध्ये पाव चमचा हिंग घेतले. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घेतली. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर घेतली. तसेच यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली. 1 चमचा आमचूर पावडर घेतली. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे व बाजूला ठेवायचे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे डाळवं घेतलं. त्यामध्ये चिवड्याच्या प्रमाणात चवीनुसार मीठ घातले. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा साखर घेतली. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये कोरडेच बारीक करून घ्यायचे आहे. चिवडा बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जाडबुडाची कढई घेतली. कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये स्वच्छ केलेले मुरमुरे घातले. मुरमुरे आपल्याला 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, त्यामुळे आपले मुरमुरे जळणार नाही. मुरमुरे घातल्यानंतर अगदी 3 ते 4 मिनिटे एकसारखे हलवत राहायचे, त्यामुळे आपला चिवडा अगदी कुरकुरीत बनतो. मुरमुरे भाजून झाल्यानंतर अशा प्रकारे चेक करून घ्यायचे. मुरमुऱ्याचा आपल्या बोटावर अगदी सहज भुगा झाला की समजून घ्यायचे आपले मुरमुरे अगदी छान भाजले आहे. मुरमुरे भाजून झाले की कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घातले. 400 ग्रॅम मुरमुऱ्यासाठी इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त घेऊ शकता. शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून घेतले व थंड करायला बाजूला काढून ठेवले. यामध्ये स्वच्छ धुवून कोरडी केलेली 20 ते 25 कढीपत्त्याची पाने घातली. कढीपत्ता तळून बाजूला काढून ठेवला व त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घातला. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या बारीक करून ठेचून यामध्ये घातल्या आहे. लसूण आपल्याला कमी गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चिवड्यामध्ये लसूण बारीक करून घातल्यामुळे चिवड्याला खूप छान चव येते. तळलेला लसूण बाजूला काढून घेतला व कढईमधील तेल कमी केले. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये अगदी कमी तेल शिल्लक आहे. अशा प्रकारे आज आपण अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा बनवणार आहोत. इथे मी 4 ते 5 मिरच्या उभ्या कट करून घेतल्या, त्या यामध्ये घातल्या. मिरच्या अगदी छान कुरकुरीत तळून झाल्या की बाजूला काढून घ्यायच्या.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. यामध्ये मी थोडे काजू घातले व तळून घेतले. काजू तळून झाले की गॅस बंद करायचा व तेल थोडे थंड होऊ द्यायचे. एका वाटीमध्ये आपण हिंग, हळद, लाल मिरची पावडर असे काही मसाले काढले होते, त्यामध्ये थंड झालेले तेल घालायचे. अशा प्रकारे मिरची तळून झाल्यानंतर शिल्लक राहिलेले तेल आपण या मसाल्यामध्ये घातले. तेल घातल्यानंतर हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे मसाले तेलामध्ये मिक्स करून घातले की मुरमुऱ्याला खूप छान कलर येतो. तुम्ही पाहू शकता आपले मसाले अगदी एकजीव झाले आहे. मसाले छान एकजीव झाले की सर्व साहित्य मुरमुऱ्यामध्ये घालायचे. त्याचबरोबर तळून घेतलेले सर्व साहित्य मुरमुऱ्यामध्ये घालायचे. त्याचबरोबर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ, पिठी साखर व डाळ घेतली होती, तीही यामध्ये घालायची. अशा प्रकारे सर्व साहित्य घातल्यानंतर हाताने सर्व चिवडा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटे अगदी एकसारखा हा चिवडा आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. मंडळी, अशा प्रकारे बनवलेला चिवडा तुम्ही अगदी 1 महिना जरी ठेवला तरी जशाच्या तसा राहतो. अजिबात मऊ होत नाही किंवा नरमही होत नाही. तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने असा हा चिवडा नक्की बनवून बघा. मी खात्री देऊन सांगते, महिन्यासाठी बनवलेला चिवडा 8च दिवसात संपून जाईल. असा हा मुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर नाश्ता म्हणून घेऊ शकता. तुम्ही जर डाएट करत असाल तर अशा प्रकारे डिशमध्ये चिवडा घ्या. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, कैरी, कोथिंबीर बारीक करून घाला. त्याचबरोबर थोडासा लिंबाचा रस घाला. अशा प्रकारे डाएट करणाऱ्यांसाठी हा सकाळचा नाश्ता म्हणून चांगला ऑप्शन आहे. मंडळी, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे हा मुरमुऱ्याचा चिवडा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.